Hello, good morning. कशात सर्व मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते. तर मस्त आंघोळ झालेलं आहे. गौरांश 7 वाजताच उठलेला आहे आणि डोकं फिर बाहेर जाऊन खेळ चालू होता त्याचा. आता त्यालासुद्धा भाकरी दिलेली आहे मी. आईने मुगाची भाजी बनवलेली तर, कारण दादा शनिवारी खात नाही म्हणून मग त्यालासुद्धा भाकरी आणि भाजी दिली, थोडीशी खाल्ली. आता मी इथं शिरा बनवते, पण सुद्धा थोड्या टायमात म्हणजे 11 वाजेपर्यंत येईल. आता I guess काहीतरी बघते, 9:30 वाजलेत. आईसुद्धा गेलेली आहे. काल मशीनला लावलेले कपडे आईने, तर मग सकाळी टाकून गेली. आता पटकन शिरा बनवून घेते, गौरांची आंघोळ करून घेते. मस्त चुलीवरचं पाणी आणले गरम करून. माझे तर झाले, आता हे दोघंच बाकी आहेत, दादा आणि गौरांश. आता गौरांशला पाणी आणलं आहे आणि दादाला ठेवले चुलीवर पाणी. तर आता याची शिरा करते आणि मग याची आंघोळ करून घेते आणि मग बघूया बाकीचं. कंटिन्यू करा व्लॉग आणि आजचा व्लॉग तुम्ही एन्जॉय करा. आवडल्यास तर लाईक, शेअर, सबस्क्राईबसुद्धा करा. तर आता शिरासुद्धा रेडी झालेला आहे. आणि ना आईने एकदम बारीकवाला शिरा असतो, रवा असतो ना, तो आणला आहे. मला आवडत नाही तो, पण आता बनवला आहे. आणि गौरांची आंघोळ झालेली आहे. इथं देवांनासुद्धा दाखवलेला आहे शिरा. आणि गौरांश गेला आहे मामासोबत मारुतीच्या मंदिरात. आमच्या गावामध्ये मारुतीचं मंदिर आहे, तर तिथं बरं झालं आज शनिवार आहे, तर पाया पडायला सुद्धा होईल, कारण किती दिवस झाले तो गेलाच नाही. बरं होईल आता गेलाय तर. तर दादा त्याला घेऊन गेलाय पाया पडायला. आता मी झाडू मारून घेते आणि आजोबाचे दोन ते त्याची चड्डी आणि बॉडी आहे ती धुवून घेते. बाकी तर आईने धुवायला नाही सांगितलं, फक्त आम्हाला भात करायचा आहे बस.
देखा ना, ये तो एक गड्ढा ही था. लेकिन जी हाँ, मैं नहीं हार मानूंगा, मछली पकड़कर रहूंगा.
ही कोण आली बघतो कसा. हाय कर, हाय कर. युरी कशी हाय करते बाबा, डायरेक्ट बसायला. आ युरी, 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 मामा आला नाही ना तुला न्यायला? येरा मामा हाय कसं करतो? हाय कर, हाय कर. युरी कशी हॅलो बोल, हॅलो हॅलो, thank you बोल, thank you, thank you. अगं बाई, अगं बाई.
चिंडुरिया हाय तेवढाच आहे. हा मोठं व्हायचं आहे का नाही?
नाही होणार.
अरे
हे बॅडमिंटन.
शेंबडी, तुला काय आणलं बघ मी खेळायला दोघांना.
बॅडमिंटन.
हा गौराज काय युवाज काढ खालून. कची आहे बॉल काढला? कसे खेळतात? हा दादाने काढला बॉल, खेळा. वा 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 वा. काय आहे? काय काय बंद आहे? <laughs> युवान तुझ्या तोंडात ना आवाज पण येत नाही. ये घे बॉल, घ्या बॉल, घ्या बॉल घ्या आणि खेळा. छान आहे युवान, छान आहे. ए युरी, युरी आई काय आणणार आहे माहित आहे का? मँगो ज्यूस आणणार आहे, मँगो ज्यूस आणणार आहे. शिरा कशा बोलतोय युवान दादाला? कसा बोलतोय युवान दादाला? कसा बोलतोय? आकार आकार कशा कशा भरवते दादाला दाखव. दादाला कशा भरवते दाखव. दादाला कशा भरवते? ए इकडे आण, बघ पाणी टाकायला गेला बघ. तर मंडळी वाजलेत 4:30 आणि आता झालेला आहे चहाचा टाईम. आईंचा व्हिडिओ कॉलसुद्धा येऊन गेला आणि यांची इकडं चाललंय bat ball, bat ball badminton पण केला तो आणलाय तो.
त्याला काय खेळता येते?
टाकते ना बरोबर, मग टाकू दे ना, खेळा. लांबून टाक, लांब इथे पाटी पाटी अजून अजून.
नाही.
हा मार. अरे वा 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 वा, बरोबर.
माझी बॅट केवढी खराब होते बघ.
मग तू खाल्ली नको मारू ना.
अरे यो मारतोय.
नाही आता तो तुम्हाला प्रॅक्टिस होईल ना. तो छोटा आहे. बस चहा पियाचा. आईने घेतले भाकरींना खोय, तर आता भाकरी करणार आई. आणि केला तर पन्नू मॅडम जेवणाचं काय आहे आज? अरे अरे कोणी खाईया टाक जा दादाला, टाक जा. अरे जा ना जवळ.
बाबाची लादी पुसायची आहे.
एवढा हैराण करताना दोघं. दादाला आवाज दे, बाहेर काढ. तुझी द्राक्ष घे. युवा निस्ता पाणी पिते. चला, मम्मीला आधी पुसते. चला युवान, चल युवान, द्राक्ष उचल रे. एकच एकच घ्यायचा, दोन नाही घ्यायची. दे इकडं युवांश, दे इकडं, चल.
मारू अरे मार.
दोघं शिकारी झाले.
काय झालं माहिती? हे बघ, तो एक पिल्लू होता आणि तो इथून गेला. मी असं केलं, मी चालवत होतो, तो घाबरून पळाला.
ते बघ, याचं बघ, याचं बघ.
घाबरायचं.
मार मार.
अरे ते कागद आण. चिवा पण.
हे बघ, हे बघ. तर वाजलेत 6 वाजायला आले आणि हे आमचं अंगण. आणि मी का आले माहेरी? तर हे बघा, नंगूची पंगूची आले, नंगूची पंगूची. हा.
हे बघ कंचा.
तू आता सध्या हातपाय धुवूच नको.
मम्मी, हे बघ खाली.
दाखवलं, दाखवलं.
भाकर की जाड बॉडी बॉडी.
गौरांश खातोय भाकरी. आ.
माझा कंचा रे कंचा वा माझ्या भाऊंचा.
तर जसं न गौरांश, तू बाहेरच खेळ, तू आतमध्ये जावंच नको, नंतर जायचं आतमध्ये. तर आता लागलेला आहे मला 7वा महिना आणि 19 नंतर परत 8वा लागेल. मग मला परत यायला नाही भेटणार, कारण 8व्या महिन्यात माहेरी येत नाहीत.
मी हात पाय धुवून आले. मम्मी, आता जाऊन दे ना मम्मा.
हातपाय धुवायचे आहेत, थांब जरा. 8व्या महिन्यात नाही येत माहेरी, तर मग थांब, आतमध्ये जाणतंय त्याला मी.
तू काही व्हिडिओ बनवत व्हिडिओ कली कली व्हिडिओ कली.
हातपाय धुवते. गौरांश चप्पल घालती येल्लोवाली, नाही तर आईची घाल जाते. हातपाय धुते म्हणून मग आत्ताच आले. आणि मग डिलव्हरी झाल्यावर तर काय यायला भेटणारच नाही मला.
आईची घालतो मम्मी.
मग कधी येते काय माहिती. त्याच्यामुळं मग आत्ताच येऊन जा म्हणजे आले मी, परत यायला भेटणार नाही म्हणून. आणि कोणाकोणा असते पद्धत, तर आमच्याकडं आहे अशी पद्धत की 8व्या महिन्यात माहेरी येत नाही, तर पुढच्या महिन्यात ना जत्रा आहे, तर जत्रेला बघूया. इकडं नाही येणार, आले तर फक्त मामाच्या इथं, मग मामाच्या इथं जेवणार वगैरे आणि मग जाणार असं. चल ना, हातपाय धुवायचे ना तुझे. तर असं आहे म्हणून मग आलेली आहे मी.
केवढी मोठी आहे बघ.
मामाची कशाला घालून आलाय? तर आता यांची दोघांची दंगामस्ती खूप चालू असते दिवसभर.
आधी मला कंचा भेटलाय.
कंचा भेटलाय तो सगळ्या गावाला सांग, सारखा दाखवते सारखा. चला चला, याच्या हातपाय धुते.
आणि मला गोटी पण भेटले बघा. हे बघा. तुम्हाला दाखवू? हे बघा. नीट बघितले नीट.
बघितली बघितली, चल.
पण ते
घरच्या आंब्याचा आंबा मस्त, आंबट नाही काय नाही. यांच्याकडे ते फोन लावून <laughs> गौरांश बोलेल ना, मामाला बोल नूडल्स आण.
नूडल्स कशाला? आम्हाला आवडतं चायनीज नूडल्स नाही, मॅगी नूडल्स नाही, येलो नूडल्स ही है.
चायनीज वाले नूडल्स आणणार.
हा.
चायनीज वाले.
मी बोललो मला माहिती आहे, नाव पण माहिती आहे मला. चायनीज.
कोणी?
मम्मी.
मम्मी आंबा घेत आहे, तिला सांग माऊचा नको घेऊ.
हे बघ.
मी कोण आहे? मी कोण आहे? मी कोण आहे? मी कोण आहे सांग.
मम्मा.
मम्मा आहे?
हा.
माऊ.
मम्मा. मम्मा.
तुझी मम्मा कुठं आहे?
तुझं द्या.
मी कोण आणि मी कोण?
बिलकुल आले का काय?
हा, काकू बोलते.
नाही, काकू नाही ती.
काकू.
ये रे, माऊ आहे मी, काकू बोलते.
काकू.
आले का काय?
काकू.
वांडरू.
काकू. ओ
हा?
ओ काकी, भाजी द्या ना.
कोण रा?
आणि ती किचन मध्ये आहे ती. किचन मध्ये आहे ती.
काकी. काकी.
युवरे, किचन मध्ये आहे ती, ती किचन मध्ये आहे ती. नीट सांग, मारेल मी. ती बघ ती, ती बघ ती.
मी सांगले.
आई.
ती कोण आहे? युवरी. आणि ही आवरी.
युवांशला काय बोलायचं?
निवडी.
युवरी बोलायचं तुला? आता युवरीच बोलते मी.
खिडकीला काय बोलायचं?
खिडकीला काय बोलतात?
Window.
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 त्या बघ कधी जणी आल्या.
कोणी शिकवलाय तुला?
मिंडो.
हा? बिंडो कोणी शिकवलाय?
मला माहित.
W for W watch.
W
ओच ओच.
ABCD नाही, बीचं
A B C D E F G H I J L M
हे बिशेटी शिकायची आता. चला.
A B C D.
हं?
चिकूनच्या लाडू.
आमचं इथं काय काम चाललं बघा. माझा एक ब्लाऊज आहे तर तो हिला जरा शिवायला सांगते.
थांब, दाबू नको.
इथं मशीन आहे तर यो पण येतोय. तू काय करतोय?
दाब.
आ दाबते कशाला? काम करायला आलाय का तू?
अंगाला काय
आ
ते बघ कशी नाचून बोलता बघ.
आ काय शंपूया
दाब.
<laughs> मशीन शंपी.
दाब पटापट.
नुसतं नुसतं काहीतरी काहीतरी काम करायचंच आहे. हा तिकडं दिवाबत्ती करते.
हो हो, दाब थांब, दाब नको दाबू.
कोणी सांगितलं दाबाला?
दाब.
दाबाला कोणी सांगितलंय? कोणी सांगितलंय? दाबू दे तुला. मना नाही बोलायचं मला. कसा दिसतोय युवान?
थांब थांब. कॉल बिटिंग नको रे. दाब युवा पटापट.
त्याचा काय रोजचा प्रोग्राम आहे तो करतोय.
जय कसं पाहिजे.
आणि गौरांचा इकडं काय चाललंय?
दाब.
आणि इकडं गौरांचा काय चाललंय?
बस खाली बस.
त्या बाहेर चल, बाहेर चल.
हा कशाला बाहेर खडू घेतलाय?
हा, दाब.
तिकडं
मम्मी त्याला दाखवतोय. मम्मी तुला दाखवू ये डब्ल्यू.
प्रोग्राम चालला काहीतरी.
टेबल आणलं तुला बसायला.
नको नको मला कापायचं आहे.
म्हणजे एकच तर दे, एक दे ना
आणि इकडं झाला पकडून दाबत नाही.
टेबल पाहिजे.
मम्मी, एक दे मला.
टेबल गेलेलो आहे बघ. माझ्याकडे दे. कामाची माणसं बघा, ही कामाची माणसं बघ. बघ किती घाई झाले त्यांना. कामाचं कसू दे माझ्याकडं. बसायला स्टूल बिल. स्टूलवर बसून करणार का? आ स्टूलवर बसून करणार? ए कामाची कासव,
थांब.
ए कामाची कासव पुढं कर. कामाची कासव ये.
त्याला दे आणून ठेवल्यावर
इकडं आई बनवते पुरी. हे कशाला कापला कांदा?
द्यायला पाहिजे म्हणून देतो.
मैद्याची पुरी तुला देऊ ना.
भारतेस त्याला.
कोण उंदीर बाहेर गेला? कशा गेला? कशा पळाला दाखव.
फटके देव गाव देव.
गे या. इकडं आईने गहू आणि मैदा मिक्स करून पुऱ्या बनवलेल्या आहेत. कारण आणलेला आहे आंब्याचा रस्सा आणलेला आहे त्याने, मँगो ज्यूस म्हणून. ये बघ, ये बघ, कशाला घेतलाय? आम्हाला घरी न्यायचं आहे. एक माणूस बसलाय जेवायला.
लस लागाय त्याची.
अरे ए संपव संपव पटापट.
ते बघ, सगळी लादी पकवली.
पसारा नुसता पसारा. आता अंगावर येईल. हे बघ अंगावर बघ.
जेवलाय तो.
गौरांची उठ.
ये सुनो, देखो वो शिजुका ही।
दादाच्या अंगावर बसला आणि दादा. ए उठ गौरांश.
उठलो पण पोटा उशीर आलाचे.
आता गौरांश मार खाणार आहे माझा. चला शेवटची साडी राहिली, शेवटची.
दादाला जेवू दे. दादाला जेवू दे, मग तुला जेवायला देते. तुझ्या उशीर नाही या लोक जर फेरी
हा माझी एकच आहे, माझी नसते, आईच्या असताना साडी.
जेवतोस तू.
माझी आता बसायचं नाही म्हणून मी एक माझी, एक ही माझी आणली, नाहीतर नाही.
पुरी करतोय चिकट पुरी. चिकट पुरी खायची काय खायची?
याला ना द्यायचं मँगो ज्यूस, मँगो ज्यूस नाही द्यायचा.
जेवला लवकर.
हे गौरांश उठ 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 उठ. चला मस्त फ्रेश झालं आंघोळ. आणि इथं बसलेलं आहे आमरसपुरी खायला. एकाची खाऊन झालेली आहे थोडीशी, आता मी खाते. हे बघा कुठं आला, कुठं आहे बघ, काय बघताय? आ बघा आमरसपुरी खाऊन घेते. आणि यांचं पाणी आलंय तर बघा काय चाललंय. हॅलो म्हणून धुवायचं. चलो तू याच्यानंच घे, नंतर याचं उचलते आरशामध्ये. वैतोक आणलाय पोराने, वैतोक. काय नुसती मस्ती, नुसती मस्ती, काय करतात. ए तसं नको.
ओय.
बघ बघ, ये बघ, यो बघ, एक से बडकर एक आहेत.
रेशन कार्ड दे, सोमवारचं कार्ड
ए
वापरायला लावली.
काय मस्ती. सोडा सोडा,
चावला बघ, ए माणसं बघ, चाव बघ.
टाकायच्या अंगावर.
होतं करणार.
टाका याच्या अंगावर, मारू नको. चला, इकडे यांची मस्ती अजून चालूच आहे. चला लोक, इथंच एंड करतोय. I hope तुम्हाला आवडलं असेल. आवडलं असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. मस्ती बघा, मस्ती. रात्रभर मस्ती संपत नाही.